पुण्याचं वैशिष्ट्य विचारलं तर लोक सांगतात कोयता गँग, शरद पवारांचा राज्य सरकारवर निशाणा. पुण्याची ओळख विद्येचे माहेर घर होती, मात्र आता लोकांना पुण्याचं वैशिष्ट्य विचारलं तर कोयता गँग असं सांगितलं जातं, असं राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा sharad pawar म्हणाले. आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी काय केलं पुण्यामध्ये? मी देशाच्या कामासाठी दिल्लीला जातो, पार्लमेंटचा सभासद आहे म्हणून दिल्लीला जातो, महाराष्ट्राची वर्तमानपत्र मागून घेतो, टीव्ही लावतो, काय बघायला मिळतं? पुण्याची चौकशी केली तर लोक सांगतात पुण्याचे वैशिष्ट्य काय? कोयता गँग. कोयता गँग विद्येचे माहेरघर हे pune. सारखा कारखाना, या पुण्यात बजाज सारखा कारखाना हे पुण्याचे वैशिष्ट्य, किर्लोस्करांचे कारखाने हे पुण्याचे वैशिष्ट्य आणि आजच्या राज्यकर्त्यांनी पुण्याचे वैशिष्ट्य काय केले, असा सवाल करत राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा sharad pawar यांनी राज्य सरकारवर निशाणा साधला. माजी आमदार बापूसाहेब पठारे यांनी शुक्रवारी पुण्याच्या खराडी येथील सभेत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी sharad pawar बोलत होते. पुण्याची नवी पिढी उद्ध्वस्त होणार या प्रकारचे चित्र. आता भाषणामध्ये कोणी सांगितलं जर अलीकडच्या काळामध्ये नवी पिढी काय करतात मला माहीत नाही, कसल्या तरी गोळ्या असतात ते खाल्लं तर एकदम चंद्रावर जातो आणि ते चंद्रावर जाण्याचा उद्योग आज पुण्याच्या भागांमध्ये व्हायला लागला आहे. आजचे राज्यकर्ते कोयता गँग असो, ड्रग्ज व्यवहार असो याचा विस्तार pune आणि पुण्याच्या आजूबाजूला करत आहेत. यामुळे pune आणि पुण्याची नवी पिढी ही उद्ध्वस्त होणार या प्रकारचे चित्र या ठिकाणी दिसते. आज हा प्रकार दिवसेंदिवस वाढत आहे. अरे बाबा, तू सांगतो तू कुणाच्या तिकिटावर निवडून आला? पवारांची सुनील टिंगरेंवर टीका. पुढे बोलताना sharad pawar म्हणाले, मध्यंतरी वाचलं एक आमदार अशा कामांमध्ये वेगळ्या पद्धतीने लोकांना मदत करतो. आता मी येताना बघितलं मोठे मोठे बोर्ड होते, आमचा दमदार आमदार काय दमदार आहे. चौकशी केली की हा आमदार दमदार आहे म्हणून काय भानगड काय, नाव काय त्याचं? टिंगरे. अरे बाबा, तू सांगतो तू कुणाच्या तिकिटावर निवडून आला? त्यावेळेला तुझ्या पक्षाचा नेता कोण होता? त्यावेळेला हा पक्ष कोणी काढला? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना ही कोणी केली? सबंध हिंदुस्थानला माहीत आहे. त्या पक्षाच्या वतीने तुला संधी दिली, काम करावं अशी अपेक्षा केली, तू सोडून गेला, ठीक आहे, तुझा काय बंदोबस्त करायचा हे लोक करतील, त्याची चिंता त्या ठिकाणी नाही, पण निदान चुकीच्या गोष्टींना पाठिंबा देऊ नको. प्रचंड मोठा अपघात झाला. दोन काही तरुण मुलं एका कम्प्युटेड गाडीतून चालली काय आणि समोरून स्कूटरवर दोन तरुण मुलगा आणि मुलगी जात असताना त्यांना उडवलं काय, जागच्या जागेवर त्यांची हत्या काय होते, उद्ध्वस्त होतात आणि अशा वेळेला जे जखमी झाले त्यांना मदत करण्याऐवजी हा दिवटा आमदार पोलीस स्टेशनला जातो, याच्यासाठी मतं मागितली होती, असा सवालही sharad pawar यांनी आमदार सुनील टिंगरे यांना केला.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Aaj Tak Live News चॅनलला Like, follow आणि Subscribe करा. धन्यवाद.